pandharpur हे राज्यातील नव्हे तर देशातील तीर्थक्षेत्रामध्ये महत्त्वाचे स्थान असलेले तीर्थक्षेत्र आहे. पंढरपुरात दररोज हजारो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. भाविकांची सोय व्हावी म्हणून राज्य सरकार मोठ्या प्रमाणात निधी देत असते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आषाढी वारी काळात पंढरपूर येथे आले असताना तसेच आळंदी येथे पार पडलेल्या बैठकीत वारकरी पाईक संघाचे हरिभक्त परायण राणा महाराज वासकर व वीर महाराज यांनी प्रकर्षाने रुग्णालयाची भूमिका मांडली होती. वारकऱ्यांना वैद्यकीय सोयी सुविधा मिळण्यासाठी हजार बेडचे सुसज्ज hospital व्हावे या मागणीला प्रतिसाद देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या माध्यमातून सर्व सोयीयुक्त हजार खाटांचे सामान्य रुग्णालय विशेष बाब म्हणून मंजूर मान्यता देण्यात आली आहे. रुग्णालयात सामान्य रुग्णांसाठी तीनशे बेड, महिला व लहान मुलांसाठी तीनशे बेड, आर्थोपेडिकसाठी दीडशे बेड, सर्जरीसाठी शंभर, अतिदक्षता विभागासाठी शंभर, मनोरुग्णांसाठी पन्नास बेड असे एकूण हजार बेडचे हे रुग्णालय उभारण्यात येणार आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे अभिनंदन करावे तेवढे थोडेच आहे. काल या हॉस्पिटलला विशेष बाब म्हणून सरकारने मान्यता दिली. आता पुढील काळात याचे श्रेय लाटण्यासाठी चढाओढ लागेल. पंढरपूर हे मोठे तीर्थक्षेत्र असल्यामुळे लाखो रुपयांचा निधी हा पंढरपूरला मिळत असतो, पण या निधीचा व्यवस्थित वापर होतोय का याची काळजी कधीही शासन व लोकप्रतिनिधी घेताना दिसत नाहीत. कोट्यावधी रुपयांचे निधीचे आकडे आम्ही रोज ऐकतो, वाचतो, पण याचा विनियोग चांगल्या दर्जाच्या कामावर होतोय का हे बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पंढरपुरात प्रशासनाच्या गलथान कारभाराने व चुकीच्या नियोजनाने सरकारचा हजारो कोटी रुपयांचा निधी श्रेयवादाच्या लढाईत परत गेला आहे. काही दिवसापूर्वी स्वतः सत्ताधारी आमदारांना तुळशी वृंदावन येथील निकृष्ट दर्जाच्या कामामुळे विधानसभेत आवाज उठवावा लागला होता. pandharpur corridor, Namami Chandrabhaga योजना, Pandharpur M I D C असे अनेक प्रश्न पुढाऱ्यांच्या इच्छाशक्तीमुळे लटकलेले आहेत. सध्या अस्तित्वात असलेले पंढरपुरातील कॉटेज हॉस्पिटलची दुरावस्था पाहता तीच रीघ आता पुढे ओढली जाऊ नये. पंढरपुरात सुसज्ज अशा हजार बेडचे hospital निर्माण होत आहे.
यामुळे रुग्णसेवेबरोबरच पंढरपुरात रोजगाराचीही मोठी संधी निर्माण होणार आहे. नेते मंडळी व पुढारी यांचे काम वारकरी संघटनांनी केल्याने व पाठपुरावा करून रुग्णालय मंजूर करून घेतल्याने सर्व स्तरातून वारकरी संघटना, पाईक संघ व राणा महाराज वासकर यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.